कापडणे येथील जलजीवन मिशन अंतर्गत सुरू असलेल्या 9 कोटी रुपयांच्या पाणीपुरवठा योजनेत मोठा भ्रष्टाचार आणि निकृष्ट दर्जाचे काम झाल्याचा गंभीर आरोप करत संघर्ष समिती व ग्रामस्थांनी जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी अजित शेख यांना निवेदन सादर केले आहे. योजनेचे काम अत्यंत निकृष्ट असून पाण्याची टाकी धोकादायकरित्या झुकली आहे. तसेच बनावट पाणीपुरवठा समिती स्थापन करून 3 कोटी रुपयांची बिले काढण्यात आल्याचा दावा ग्रामस्थांनी केला आहे. या संपूर्ण प्रकरणाची तातडीने चौकशी करून कामाचे मूल्यांकन करावे आणि जुनी समिती व चुकीची माहिती देणाऱ्या अधिकाऱ्यांसह सर्व दोषींवर फौजदारी गुन्हे दाखल करावेत, अशी जोरदार मागणी करण्यात आली आहे. मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही ग्रामस्थांनी प्रशासनाला दिला आहे. यामुळे कापडणे गावातील पाणी योजनेचा वाद आता आणखी चिघळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. निवेदन देतेवेळी माजी पंचायत समिती सदस्य राजेंद्र पाटील, ज्ञानेश्वर भामरे, जयवंत पाटील, गौरव पाटील, जितेंद्र भामरे, ललित बोरसे, प्रणव बच्छाव, विनोद भामरे, राजा पाटील, आकाश कुंभार, श्याम पाटील, संदीप पाटील, दिलीप पाटील, दुर्गेश पाटील, विशाल शिंदे, भूषण ब्राह्मणे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.
कापडणेकर जिल्हा परिषद सीईओ साहेब यांच्याकडे जे जलजीवन पाणी योजनाच्या संबंधीमध्ये त्यांच्याकडे निवेदन दिले, त्याच्यात कापडण्याची 9 कोटीची योजना 2 वर्षापासून चालू आहे. ती योजना तिचे काम निकृष्ट पद्धतीचं काम चालू आहे आणि ते कामाची चौकशी सीईओ साहेब यांनी करावी या बाबतीत आम्ही आज आता निवेदन दिलं. त्या निवेदनातून आम्ही साहेबांना विनंती केली, कापडण्याला मागे सुद्धा 4 कोटीची पाईपलाईनचं काम झालं, पाणीचं काम झालं सोनत प्रकल्पाचं, त्याच्यातून ते पाणी कापडण्याला मिळालं नाही. रोज 50-60 हजार रुपयाचं पिण्याचं पाणी रोज लोक विकत घेतात, अशी परिस्थिती कापडण्याला झालेली आहे. तरी आता नवीन जी जलजीवन मिशन योजना कापडणेकरांची आहे, ती योजना सुद्धा अशाच प्रकारली जर गुंडाळली गेली तरी कापडणेकरांना पाण्याचा प्रश्न बिकट तयार होणार आणि नंतर काही दिवसांनी कोणत्या प्रकारची केंद्र सरकार राज्य सरकारची ग्रँट येणार नाही आणि लोक कापडणेकर पाण्यापासून वंचित राहतील. तर तीच मागणी आज आमची आहे की जलजीवन मिशन योजना सीईओ साहेब यांनी चौकशी करून काम चांगलं करावं आणि लवकरात लवकर करण्याची परिस्थिती त्यांनी बघावी. हे आम्ही सर्वजण कापडणेकर सदस्य, काही ग्रामपंचायत सदस्य, नेते मंडळी आलो होतो आणि साहेबांना निवेदन दिलं.